आता फुलांचा बहर यायला सुरुवात झाली आहे. जो बहर मी घेऊन आलेली आहे रंगपंचमीच्या आदल्या दिवसापासून. <laughs> चैत्र पालवीला सुरुवात होतीये. सगळ्या पानांनी आपले आपले रंग, म्हणजे आपली कात टाकून दुसरी कात लिहायला सुरुवात केली आहे. नवीन पानं येतात, न्यू बिगनिंग. त्यांना काहीतरी म्हणायचं आहे तर बघूया त्याला काय म्हणायचं आहे.
हो. म्हणजे आता हे कसं सुचलं काय ह्याचं माझ्याकडे उत्तर नाही, पण सहज. काल माझ्या पत्नीचा वाढदिवस, आम्ही आता एका रिसॉर्टवरती आलो आहे, तर त्यानिमित्ताने मी एक छोटीशी कविता लिहिली होती, ती तुम्हाला ऐकवतो, बघा तुम्हाला आवडते का. डोळ्यामधले भाव तुझ्या हे जगण्यासी मज आतुर करती, डोळ्यामधले भाव तुझ्या हे जगण्यासी मज आतुर करती, सुंदरता ही तव कायेची शब्दा लागी वर्णू कसा मी.
हम्म.
श्वासामधुनी तुझिया बहरे जीवन माझ्या जगण्याचे, तुला पाहता मला उमगती अर्थ माझिया असण्याचे.
वा वा, क्या बात है.
अधरावरती तुझ्या उमलती फुले लाजरी प्रेमाची, अधरावरती तुझ्या उमलती फुले लाजरी प्रेमाची, शब्दा वाचून सहज सांगती, शब्दा वाचून सहज सांगती कविता अबोल प्रीतीची. नक्षत्राच्या पदरावरती, नक्षत्राच्या पदरावरती इंद्रधनूची रंगसंगती, नक्षत्राच्या पदरावरती इंद्रधनूची रंगसंगती, वायुसंगे हळूच डोलता, वायुसंगे हळूच डोलता, हृदयावरती फुंकर घालिती किंवा फुंकर घाली हृदयावरती.
वा वा.
पाऊलातुनी तुझ्या उमलती किंवा पाऊलातुनी तुझ्या उजळती जीवनपथया लक्ष दिवे, पाऊलातुनी तुझ्या उजळती जीवनपथया लक्ष दिवे, आनंदाची असंख्य रूपे सुखा लाभती मार्ग नवे.
हम्म, क्या बात है.
निर्मात्याची पवित्र छाया, निर्मात्याची पवित्र छाया, त्याग तुझा तो अवघे जीवन, निर्मात्याची पवित्र छाया, त्याग तुझा तो अवघे जीवन, तुझ्यापासूनी तुझ्याच मध्ये, तुझ्यापासूनी तुझ्याच मध्ये, गुंतून राहे माझे हे मन, गुंतून राहे माझे हे मन, गुंतून राहे माझे हे मन.
हम्म. वा वा, क्या बात है. Thank you so much. <laughs>